पुणे साताऱ्यासाठी ऑरेंज अलर्ट पहा पाऊस कोठे कोठे कोसळणार, कोठे कोठे मुसळधार पाऊस होणार. तर भारतीय हवामान विभाग अंदाजानुसार 4 जुलै 2025 रोजी महाराष्ट्रातील अनेक भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. विशेषतः कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भातील काही भागामध्ये पावसाचा जोर राहण्याचा अंदाज आहे. मुंबई, ठाणे, पालघरही ग्रीन तर रायगड, रत्नागिरी आणि पुणे यासारख्या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर मराठवाड्याला मेघगर्जनेसह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान खात्याने मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या कोकणातील जिल्ह्यांना 4 जुलै रोजी मध्यम ते मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. मुंबईत अधूनमधून पावसाच्या जोरदार सरी कोसळतील असा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. अरबी समुद्रात येणारे बाष्पयुक्त वारे कोकण आणि घाटमाथ्यावर मुसळधार पावसास कारणीभूत ठरत आहेत. तर मध्य महाराष्ट्रातील पुणे, साताऱ्याला आज ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. यावेळी घाटमाथ्यावर अतिमुसळधार पाऊस बरसेल असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. यामुळे घाटमाथ्यावरील आणि घाटाखालील वस्ती असणाऱ्या गावातील नागरिकांना सावधगिरी इशारा देण्यात आलेला आहे. तर विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली यासारख्या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातही काही ठिकाणी हलका ते मध्यम पावसाची अंदाज आहे. काही भागात पावसाचा जोर कमी असला तरी स्थानिक नद्या आणि नाले सध्या तुडुंब भरत आहेत असा हवामान खात्याचा इशारा दिलेला आहे, असा हवामान खात्याचा अंदाज आहे.